महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गोव्यात विक्रीसाठी दहा किलो गांजा घेऊन जाणाऱ्या संशयितास पोलिसांनी पुणे बंगळुरू महामार्गावर उसगाव पूलनाक्याजवळ अटक केली आहे. त्याच्या चौकशीतून सातारा जिल्ह्यातील गांजा तस्करांच्या टोळीचा छडा लावलाय. पोलिसांनी टोळीकडून एक्क्याण्णव किलो गांजा, एक दुचाकी आणि तीन मोबाईल असा चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. यातील फैयाज मोकाशी हा गोव्यातील सॅम नावाच्या व्यक्तीला गांजा पोहोचवण्यासाठी दुचाकीवरून निघाला असल्याची माहिती पोलीस कॉन्स्टेबल वैभव पाटील यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पुणे बेंगळुरू महामार्गावर उजगाव पुलाजवळ सापळा रचून मोकाशी याला अटक केली. मोकाशीकडे दहा किलो गांजा मिळालाय. हा गांजा सोहेल मोमीन याच्याकडून आणल्याचं त्यानं चौकशीत सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.